हे बघ माझे न्यू इयरिंग्स गुढीपाडव्याला घालणार आहे वर छान आहेत ग मस्त आहे तू आहेस ना नऊवारी हो नेसणार आहे अगं पण ना मला मॅचिंग कळायच नाही मिळते त्याच्यावरती अरे आज आपण मग मार्केटला जाऊयात अरे हा बघ निखील आला व्हॉट्सअप गाईस नमस्कार भाई अरे बर झालं आलास आला निका या मुलींच्या ब्युटी स्टाईल ऐकून एकदम कंटाळा आला होता बघ मला कसल्या ब्युटी स्टाईलच्या गप्पा है है ना त्याच्या सेलिब्रेशन बद्दल बोलतायत त्या गुढीपाडवा अरे कुठल्या जगात वावरताय तुम्ही कसल्या जगात काय पाडवा नको का साजरा करायला गुढी नको उभारायला अरे गुढी पाडवायचा इतिहास माहित नाही तुम्हाला अरे ह्याच दिवशी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाशी हाल हाल करून त्यांना ठार मारलं आणि त्याचाच आनंद म्हणून महाराजांच्या विरोधकांनी आपल्या दारात गुढ्या उभारल्या माहित नाही का तुम्हाला हे खरंच वाचलंय मी व्हॉट्सअप वरती खरंय तेव्हापासून आम्ही गुढ्या नाही उभारत भगवे ध्वज लावतो बरोबर बोलतोयस तू मयूर अरे तू काय गप्पा बोल काहीतरी अरे तुमचं सगळ्यांचं बोलून झालं असेल तर बोलतो मी अरे असं का बोलतोस तुझं काय मत आहे या विषयी सांग ना अरे कुठले व्हॉट्सअप चे मेसेजेस आणि कुठल्या इतिहासाच्या गोष्टी करता यार तुम्ही तुम्हाला आपले गुढीपाडव्यासारखे जे सण उत्सव आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेले आहेत ते एवढे तकलाजू आणि बेसलेस वाटत काय आणि मयूर तुझे म्हणतोयस ना भगवा ही आपली शान आहे एकदम बरोबर भगवा ही आपली शान आहेच आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपला भगवा आकाशात सन्मानानं फडकला पाहिजे पण गुढीच्या जागेवर भगवा ही संकल्पनाच मुळात चुकीची आहे आणि तू जे म्हणतेस ना इतिहास असं अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा पराक्रमाचा इतिहास ज्यांनी शाळा कॉलेजेसमध्ये गाळून गाळून चार ओळींवर आणून ठेवला ते आपल्याला संभाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणार आहेत का ज्यांनी नको नको ते विशेषणं वापरून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आणि मोगलांचाच इतिहास सातत्याने आपल्याला शिकवला ते लोक आम्हाला संभाजी महाराज आणि हिंदू धर्म याच्याविषयी काय सांगणार अरे पण तुझे सगळं सांगतोय त्याचा संदर्भ काय बरं विचारलं ते या सगळ्याचा सर्वात मोठा संदर्भ म्हणजे रामायन। रामायण आपल्या रामायणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ज्या वेळेला प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि ते अयोध्येला परत आले त्यावेळेला त्यांच्या विजयाचं प्रतीक म्हणून सगळे अयोध्यावासियांनी स्वतःच्या घरावर बुढ्या उभारल्या होत्या आता मला सांग संभाजी महाराजांचा मृत्यू किती साली झाला सोळाशे एकोणनव्वद म्हणजे आजपासून साधारण साडेतीनशे वर्षांपूर्वी आणि रामायण कधी घडलंय आजपासून लाखो वर्षांपूर्वी मग आता तुम्हीच मला सांगा ना काय खरं आणि काय खोटं अरे सगळं जग तर एक जानेवारीला नवीन वर्ष साजरा करत अरे पण मला सांग नवीन वर्ष असं एक जानेवारीला काय असतं मध्यरात्रीपर्यंत दारू प्यायची आणि दुसरा दिवस नवीन वर्ष उजाडणार कधी आमचं दुसऱ्या दिवशी दुपारी रात्रीची दारू उतरल्यावर अरे पण याच्या विरोधात जर आपण बघितलं ज्या दिवशी ब्रह्मदेवाने या पृथ्वीची निर्मिती केली ज्या दिवशी झाडांना नवीन पालवी फुटते ज्या दिवसाची सुरुवातच चैतन्यमय अशा सूर्योदयाने होते तो दिवस म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हो मंदार सांगितलेलं इतिहास आम्हाला माहितीच नव्हतं आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो आपण जसं याला गुढीपाडवा म्हणतो तसं आंध्र प्रदेश मध्ये याला उगादी म्हणतात झारखंड मध्ये बिहू म्हणतात आणि सिंध प्रांतामध्ये चेती चांद या नावाने हा सण साजरा केला जातो अरे पण ते पाश्चात्य संस्कृती आणि ते काय नवीन युग ते सगळं अरे निखिल कसलं नवीन युग आणि कसली पाश्चात्य संस्कृती रे आज विदेशामध्ये कित्येक लोक आपल्या भगवद्गीतेचा अभ्यास करायला लागलेले आहेत आपण सगळेच जण विकेंडला हॉलिवूड चे बघतो या हॉलिवूड मधली जुलिया रॉबर्ट विल स्मिथ तो मॅन डाउनी यांच्यासारखे कितीतरी सेलिब्रिटीज आता त्यांना हिंदू धर्माचं महत्व कळलंय आणि फक्त कळलं नाही ते त्याच्यानुसार आचरण करायला लागलेले आहेत त्या लोकांना पटत आणि आम्ही मात्र इकडे हिंदू धर्माला म्हणतोय का तुझं म्हणणं रे धर्मालाय ना मग ठरलं तर थर। या वर्षी गुढीपाडव्याला आपण सगळ्यांनी आपापल्या घरावर उंच गुढ्या उभारूया आणि आपल्या नवीन वर्षाचं हिंदूंच्या नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करूया आणि भगवा ध्वज फडकूया नक्की